महायुती सरकारच्या माध्यमातून तिवसा शहराची मंजूर पाणीपुरवठा योजनेची प्रशासकीय मान्यता ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे प्रलंबित असून, याबाबत माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नगरविकास सचिवाला वारंवार पत्रव्यवहार, निवेदन, पाणीटंचाईचा प्रशासकीय आढावा, आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्यामार्फत विधानसभेत वारंवार उपस्थित केलेला प्रश्न या बाबीची पूर्तता करूनसुद्धा केवळ राजकीय हेतूने व सूडबुद्धीने तिवसा शहरवासियांना तहानलेले ठेवण्याचा प्रयत्न मायबाप सरकार करत आहे. त्यामुळे या खोट्या आश्वासन देणाऱ्या सरकारविरोधात तिवसा शहरवासियांनी सोबतच विविध सामाजिक संघटना, सकारात्मक असलेले पक्ष, आजी माजी नगरपंचायत पदाधिकारी यांनी पिण्याच्या शुद्ध पाण्याचा मूलभूत प्रश्नाबाबत सरकारचे लक्ष वेधण्यासाठी 18 जुलै ते आज दिनांक 23 जुलैपर्यंत परवानगी काढून सदनशीर मार्गाने धरणे आंदोलन व स्वाक्षरी मोहीम राबवली. तरीसुद्धा वृत्तपत्र माध्यमांनी दखल घेतल्यानंतरही तिवसा शहराचा पाणीपुरवठा योजनेला प्रशासकीय मान्यता मुख्यमंत्री महोदयाने दिली नसल्याने तिवसा शहरवासियांच्या आणि 25,000 लोकसंख्येचा हा मुख्य प्रश्न येत्या 8 दिवसात न सोडवल्यास विविध प्रकारचे तीव्र आंदोलने करण्यात येणार असल्याची लेखी निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय आणि जिल्हा प्रशासनाला तिवसा तहसील कार्यालय येथे देण्यात आले. यावेळी तिवसा नगरपालिकेचे पदाधिकारी, गावकरी, समविचारी संघटना उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
असलेले तिवसा, संतांची भूमी असलेले तिवसा शहर हे गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्यासाठी वंचित आहे आणि वंचितांच्या, शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि या 25,000 लोकसंख्येच्या गावाचे लोकप्रतिनिधी आणि गावकरी म्हणून आम्ही गेल्या 8 दिवसापासून तिवसा शहरात पाणी योजनेच्या प्रशासकीय मान्यतेसाठी धरणे आंदोलन करत आहे. या धरणे आंदोलनाबद्दल महायुती सरकार उदासीन असून या संदर्भात जनतेच्या हक्काशी, मूलभूत हक्कांशी सरकारला घेणं देणं नाही याचाही हा भाग दिसून आलेला आहे. आणि म्हणून आज माननीय तहसीलदार यांना, माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही एक निवेदन पाठवलेले आहे. त्यामध्ये अनेक लोकांच्या स्वाक्षऱ्या, लोकप्रतिनिधींच्या सर्वपक्षीय स्वाक्षऱ्या असून यातून तिवसा पाणीपुरवठा योजनेची प्रशासकीय मान्यता एका आठवड्यात आपण प्रदान करावी, अन्यथा प्रशासनाच्या आणि महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. 26 महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या तांत्रिक समितीची जी मान्यता आहे पाणीपुरवठा योजनेची, ती 9 महिन्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात देण्यात आली होती. परंतु केवळ राजकीय हेतूनं तिवसा येथील नागरिकांना, सामान्य जनतेला, माता भगिनींना जनावरासारखी वागणूक देऊन अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असून ही पाणी योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासकीय मान्यता देऊन तातडीनं मंजूर करावी, ही आमची प्रमुख मागणी मान्य करावी, अशी विनंती या ठिकाणी आम्ही या निवेदनातून केलेली आहे.